सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. सरकारने घेतला मोठा निर्णय. आता सोनं खरेदी करण्याची तुमची इच्छा असेल तर सरकारने केली एक नवीन तारीख जाहीर. सोनं कधी कमी होईल, सोन्याची किंमत कधी कमी होईल अशी तुम्ही वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी आली एक महत्त्वाची बातमी. सोनं खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की सरकारच्या माध्यमातून एक तारीख जाहीर करण्यात आली, एक मोठा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरात पुढे येऊन काही लग्न कार्य असेल किंवा कुठला कार्यक्रम असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमचे हजारो लाख रुपयाची बचत करू शकते, तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. कारण की सोन्याच्या भावासंदर्भात सरकारचा एक नवा नियम जारी झालाय, नवीन तारीख देखील आलेली आहे. त्यामुळे आता सोने खरेदीदार खूप आनंदित झालेले आहे. मग आता कोणत्या तारखेला किती भाव असणार, सोन्याचा भाव वाढणार की कमी होणार, कोणती ती तारीख आहे, सरकारचा कोणता तो निर्णय आहे की ज्यामुळे सोने खरेदीदार अतिशय खुश झालेले आहेत, याच्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची अपडेट आपण घेणार आहोत. पहा, चालू वर्ष 2025 मध्ये सोन्याने बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी 2025 मध्ये 24 कॅरेट सोन्याचा रेट 76,000 प्रति 10 ग्रॅमच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटलं होतं की भाव हळूहळू वाढतील, पण त्यानंतर जे झालं ते कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं. तुम्हाला आठवतंय का, एप्रिल महिन्यामध्ये अचानक एक अफवा पसरली होती. सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळणार, सोनं कोसळणार, सोनं इतकं कोसळणार की 55,000 रुपये तोळा होणार. ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि ज्यांनी सोनं गुंतवणुकीसाठी घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आता आपलं नुकसान होणार. ज्यांनी 70,000 80,000 सोनं घेतलं होतं त्यांना वाटलं 55,000 झाल्यावर आता आपलं नुकसान होणार. त्यांनी गर्दी केली सोनं विकण्यासाठी, सोनं मोडण्यासाठी. सराफा बाजारात डबल म्हणजे 45% सोनं मोडीत काढलं गेलं आणि विक्रमी सोनं मोडीत काढण्यात गेलं एप्रिलमध्ये ही अफवा पसरवल्यानंतर. पण ही अफवा आली, पण झालं उलटच. अफवा पूर्णपणे खोटी ठरली. 55,000 रुपये सोनं येण्याऐवजी सोनं रॉकेटच्या वेगानं वाढायला गेलं. मे महिना गेला, जून महिना गेला, सगळ्यांनी प्रचंड धक्का दिला. बघता बघता सोन्याने 1 लाख रुपयाचा जादुई आकडा पार केला. पण एके दिवशी अचानक म्हणजे 16 जून रोजी सोन्याने तब्बल 1,01,178 रुपयाचा त्या ठिकाणी उच्चांक गाठला. तेव्हा 55,000 रुपयाच्या भीतीने ज्यांनी सोनं विकलं होतं त्यांनी आता ते डोक्याला हात लावून बसले होते. आणि आता पुन्हा एक सरकारचा नवीन निर्णय आलाय, एक नियम आला, एक तारीख आली, ज्यामुळे आता ते लक्षपूर्वक तुम्ही पाहायचं आहे, अन्यथा तुमचीही होऊ शकते मोठी तोटा, तुमचाही होऊ शकतो. आता 55,000च्या अफवेमध्ये ज्यांनी सोनं तसंच ठेवलं, विकलं नाही, ते लोक मालामाल झाले, ते खरेखर भाग्यवान ठरले, कारण की सोनं नंतर लाख रुपयाच्या पुढे गेलं. पण मागच्या महिन्यामध्ये म्हणजे जूनमध्ये एंडिंगला जर तुम्ही काही पाहिलं असेल तर त्या काळात असं लक्षात आलं की सोनं पुन्हा 1 लाख 99, 99, 98, 97, 96 असं करत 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 सोनं 90,000च्या आसपास आलं होतं. मग पुन्हा एकदा लोकांच्या मनात तोच प्रश्न निर्माण झाला की सोनं अजून खाली येणार की 1 लाखाचा टप्पा होता तो गाठणार की 1 लाखाचा फक्त फुगा होता. आता याच गोंधळामध्ये सरकारने एक नवा निर्णय जारी केलाय, एक नियम जाहीर केलाय आणि एक तारीख देखील सांगितली आहे की ज्यामुळे सर्व गोंधळ दूर होणार आणि सोने खरेदीदारांच्या मनातल्या सगळ्या शंका दूर होणार आहे. मग आता कोणती ती तारीख आहे, काय तो भाव असणार, कधी सोनं खरेदी करायचं, कधी विकायचं, वेट करावं लागणार की विकावं लागणार, अतिशय महत्त्वपूर्ण माहितीकडे आज आपण वळणार आहोत. आत्ताच आलेल्या एका मोठ्या बातमीनुसार एक सोन्याच्या दरामध्ये आता मोठी उलथापालथ होणार आहे, कारण सरकारने एक नवीन तारीख जाहीर केली, नवीन भाव सुद्धा ठरलेला आहे. त्यामुळे तुम्ही सोनं खरेदी करणार असाल तर थोडं थांबा, व्हिडिओ फक्त इथून पुढे लक्षपूर्वक पहा. आता 2025च्या सुरुवातीला उसळी मारली, जूनपर्यंत उसळी ही कंटिन्यू होती, पण जूनमध्ये आणि जुलैच्या सुरुवातीला जरी तुम्ही बघितलं तर सोन्यामध्ये थोडासा आपल्याला उतार पाहायला मिळाला. मग आता याचं कारण असं होतं की एक प्रकारची जागतिक अस्थिरता सुरू होती. पहा, जागतिक अस्थिरता जी सुरू होती, इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू झालेलं होतं. युद्धजन्य परिस्थिती काही काळ थांबली, पण पुन्हा एकदा युद्धजन्य परिस्थिती सुरू होणार की काय अशी त्या ठिकाणी एक चर्चा सुरू झाली होती. त्यामुळे लोकांनी काय केलं, गुंतवणूकदारांनी शेअर बाजारातले पैसे काढून सोन्यात गुंतवले आणि सोन्याला जसं सेफ हेवन म्हणतात, यामुळे सोन्याची मागणी वाढली आणि मागणी वाढली त्यामुळे झालं असं की सोन्याचे भाव पुन्हा रॉकेटसारखे वाढायला सुरुवात झाली. पण येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जर भाव आपण बघितले तर परत 2-4 हजार रुपयाच्या आसपास ते उतरताना आपल्याला दिसले होते. पण पुन्हा एकदा इराण इस्रायलमध्ये पुन्हा एकदा संघर्ष सुरू झालेला आहे ना, त्यामुळे देशांतर्गत जे शेअर मार्केट आहे त्यामुळे त्यातून पैसे काढून आता दागिन्यामध्ये इन्व्हेस्ट करायला किंवा सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात होताना दिसणार आहे. त्यामुळे मागणी वाढणार आहे. यामुळे सरकारने एक मोठा नियम जारी केला आहे, एक निर्णय घेतला, अतिशय एक महत्त्वाची तारीख जाहीर केली आहे आणि ज्यामुळे आता त्या ठिकाणी नागरिकांमध्ये जे शंकेचं वातावरण निर्माण व्हायचं की सोनं विकायचं का काय करायचं, त्याचा आता प्रश्न त्या ठिकाणी निकालात निघणार आहे. जगभरात जर बघितलं तर जगातल्या मोठ्या बँका आहेत, जसं आपली भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, तर यांनी देखील काय केलं होतं गेल्या वर्षापासून की मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करायला सुरुवात केली होती. त्यामुळे बाजारामध्ये एक मोठा तुटवडा निर्माण झाला आणि बाजारामध्ये तुटवडा निर्माण झाल्यामुळे भाव वाढतात. सोन्याचा पुरवठा ज्यावेळेस कमी होत असतो आणि मागणी वाढते तेव्हाही भाव वाढतात. तर असं सर्व वातावरण जे असतं तर ते सोन्याचे भाव वाढण्यासाठी त्या ठिकाणी अनुकूल असतं. पण आता महत्त्वाचे अंदाज याविषयी काही जाहीर झाले आहेत. आता 3 अंदाज झालेले होते, 3 अंदाज जे मागील 2 महिन्यामध्ये आलेले आहेत, ते 3 अंदाज तुम्ही सगळ्यात आधी ऐकून घ्या. हे 3 अंदाज सोन्याचे काही प्रसिद्ध अभ्यासक आहे, काही विश्लेषक आहेत, काही सोन्याचे खाण मालक आहे, तर या लोकांकडून 3 वेगवेगळे अंदाज आलेले आहेत. मग ते 3 अंदाज काय आहे, ते 3 अंदाजानुसार कोणत्या तारखेला सोन्याचे भाव कमी होतील का वाढतील ते तुम्हाला कळणार आहे. आणि त्या अंदाजानंतर आपल्या सरकारचा काय निर्णय आला, काय तारीख दिली, काय नवीन भाव जाहीर झाले ते एकदा पाहूयात. आता 3 अंदाज आले, 3 अंदाज असे आले. गोल्डमॅन सॅक्स याची एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, आंतरराष्ट्रीय संस्था असं म्हणाली की जगात जर तणाव कायम राहिला तर 2025 मध्येच, 25च्या अखेरीस सोन्याचे भाव 1,38,000 रुपयापर्यंत पोहोचू शकतात. आता हा सगळ्यात धक्कादायक अंदाज होता जो काही दिवसापूर्वी वर्तवला गेला होता. तुमचं काय मत आहे गोल्डमॅन सॅक्सच्या अंदाजानुसार? आता दुसरा अंदाज एकदम उलट आहे, तो इतका उलट आहे की जो ऐकून तुम्ही खुश व्हाल. पण भारत सरकारचा निर्णय काय आलाय, काय तारीख जाहीर केली, काय नियम जारी केला, तो ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की त्यांनीच तुम्हाला समजणार आहे भाव वाढणार की कमी होणार का काय होणार. आता पहा, एक जॉन मिल्स म्हणून असे तज्ज्ञ आहेत की जे सोन्याच्या ज्या खाणी आहेत तर त्या खाणीच्या कंपन्यांना ते सल्लागार आहेत जॉन मिल्स. तर या जॉन मिल्सनी एक पाठीमागे एक असा अंदाज वर्तवला होता, अतिशय विचित्र अंदाज होता. तो अंदाज ऐकून कुणी भरोसा ठेवला नव्हता, पण ते अतिशय जुने आणि खूप जाणकार असे सल्लागार आहेत. जगातल्या 40 मोठ्या सोन्याच्या खाणीतून सोनं काढणाऱ्या कंपन्यांना जे सल्ला देतात, त्यांनी दावा केलाय सोनं 56,000 रुपयापर्यंत कमी होऊ शकतं. आता यामागचं कारण त्यांनी फार विचित्र सांगितले. ते म्हणाले की खाणीतून सोन्याचा जो साठा आहे तो जास्त प्रमाणात निघत आहे, त्याच प्रमाणात जे रिसायकल केलेलं सोनं आहे ते खूप प्रमाणात वाढत आहे आणि त्यामुळे सोन्याचा पुरवठा जास्त होणार आहे आणि मागणीपेक्षा पुरवठा वाढला तर साहजिकच सोनं 56,000 पर्यंत येऊ शकतं. पण तिसरा अंदाज हा थोडासा मधला आहे, हा थोडासा मध्यस्थ असा अंदाज आहे. 56,000 आणि 1,38,000च्या मधला तिसरा अंदाज आहे. काही अशा संस्था आहे, सिंगापूरमधली एक संस्था आहे, की त्यांचं म्हणणं असं आलंय की 25 मध्येच या या तारखेला 77,000 पर्यंत सोनं खाली येऊ शकतं. आता हे तीन साधारणपणे अंदाज हे वर्तवण्यात आले आहे. मग आता सरकारने काय निर्णय घेतलाय, सरकारने काय तारीख जाहीर केली, सरकारचं काय म्हणणं आहे? तर सरकारचं सरळ सरळ म्हणणं असं आहे की एक गुंतवणुकीचे तज्ज्ञ श्री रमेश कुलकर्णी, रमेशजी यांनी या परिस्थितीत सामान्य माणसाला एक निर्णय कसा घ्यावा एक सल्ला दिला आहे. सरकार काय म्हणते की सोनं असो किंवा शेअर मार्केट असो किंवा कुठल्याही गुंतवणुकीच्या ज्या काही इन्स्टिट्यूट्स आहेत किंवा गुंतवणुकीचे काही काही मार्ग आहेत, हे अतिशय रिस्की असतात, ज्याच्यामध्ये खूप धोका असतो आणि ज्याला तो धोका पत्करायचा आहे त्यांनी त्याचा धोका पत्करण्याची त्याची जी क्षमता आहे ती क्षमता पाहून यामध्ये गुंतवणूक करायची असते. आता जर तुमच्या घरामध्ये लग्न कार्य असेल, पुढील 6 ते 8 महिन्यात लग्न कार्य असेल, तर तुम्ही भावाच्या घसरणीची वाट पाहू नका. तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीनं थोडी थोडी खरेदी करू शकता. जर तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेत असाल तर सोनं जो भाव आहे तो थोडाफार कमी होण्याची तुम्ही त्या ठिकाणी वाट पाहू शकता आणि जुनं सोनं विकण्याची अजिबात घाई करू नका, कारण जोपर्यंत पैशाची अति जास्त गरज तुम्हाला भासत नाही तोपर्यंत सोनं अजिबात विकू नका. कारण की सोन्याचा आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं प्रश्न निर्माण असा होतोय की सोन्याची किंमत नक्की की नाही कोणती होणार, सरकारने कोणती तारीख जाहीर केली, आता सोनं विकायला पाहिजे की खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? तर पहा, या गोष्टीतून या झालेल्या याच्या बातमीतून एक गोष्ट स्पष्ट झाली की कोणत्याही ॲपवर विश्वास ठेवू नका, अभ्यास करा, माहिती घ्या आणि मगच तुमचा निर्णय घ्या. 2026मध्ये सोन्याचे जे भाव आहेत तर ते या तीन अंदाजानुसार तुम्हाला सांगितले. एक अंदाज म्हणतो 1,38,000, दुसरा अंदाज 77,000, तर तिसरा अंदाज 56,000. तर तुमचं काय मत आहे, कितीपर्यंत हे सोनं येऊ शकतं आणि कशा पद्धतीनं सोन्याची पुढली भावाची वाटचाल असू शकते, कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या शहरामध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव काय आहे कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.